एका पक्षात आता मी हे जर काढलं आणि मी अपक्ष जर लढत असेल तर मला एवढं मतदान पडणार आहे का, किंवा त्या अपक्ष व्यक्तीने काही काम केलेलं असेल असं वाटतंय का लोकांना?
हं. हं. आहे का? हां.
वाटत नाही.
हं, हं.
जेव्हा माझ्या गळ्यात हा काँग्रेसचा स्कार्फ पडला तेव्हा लोकांना माहिती की बाबा काँग्रेस पक्ष विकास करू शकतो, बरोबर आहे का?
हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की जे काय म्हणतात आपण ज्या पक्षात काम करतोय हे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या पक्षात एकनिष्ठ राहणाऱ्याला खूप महत्व आहे.
हं. हं. हं.
एकनिष्ठ जर तुम्ही नसाल, त्या पक्षाने तुम्हाला खूप मोठं आणि तुम्ही जर पक्ष बदलून जाताय तर त्याला काही अर्थ नाहीये.
हं.
आणि मला पक्ष बदलणारे असतील, एकनिष्ठ नसणारे असतील, ते कुठंच टिकत नसतात, त्यांना मानच नसतो.
हं. ओके, म्हणजे ते कुणाचेच नसतात. Okay, okay, okay.
पक्षाचा माणूस काम करून, जे वरिष्ठ लोक असतात ते काम करून घेत असतात, ह्या व्यक्तिमत्वाला बघून देत असतात.
हं. बरोबर. म्हणजे एक स्ट्रक्चर आहे, एक एक त्या सिस्टमप्रमाणे काम चालत असतं.
हा, बरोबर.
हं, हं. मग आता त्याचे बेनिफिट साहजिक ते घेणार ना पण मॅडम आता असं म्हणजे.
नाही, बेनिफिट घ्या ना तुम्ही, पण ज्या पक्षाने आपल्याला प्रभागाचा विकास करून घेतलेला आहे ॲटलिस्ट त्या पक्षाचं खराब करू नये असं मला असं वाटतं.
हं. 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 म्हणजे तसं काही सुरू आहे असं वाटतं तुम्हाला?
हा हा एकनिष्ठ राहावं माणसाने शेवटी.
त्यातील जनतेला काय सांगू इच्छिता?
मला प्रभागात जनतेला एकच सांगायचं आहे की आपण अशा लोकांना बळी पडू नका जे तुमच्या तुमच्याकडे मत मागायला येतात स्वतःच्या स्वार्थासाठी,
हं. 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 हं.
ते तुमचा विकास करू शकणार नाहीत. काँग्रेस पक्षाने सुरुवातीपासून गोरगरिबाचा विचार करत, जातीभेद न करत सगळ्याचा विकास केलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण विचार करून आपलं मत द्यायला पाहिजे. एवढं बोल.
इलेक्शनमध्ये आपण पाहत असतो की तेच ते माणसं, तेच ते चेहरे किंवा तेच जुनं झालेलं राजकारण. परंतु एकविसाव्या शतकामध्ये आता राजकारणाचे बरेचसे गोष्टी बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरुणांचं इनोव्हेशन वाढत आहे आणि ते वाढलं पण पाहिजे, कारण आता आपण शिक्षणामध्ये पुढे जातोय. सुशिक्षित आणि चांगली माणसं ज्यावेळेस आपल्यामध्ये येतात, विशेषतः महिला यांचा जसा ॲक्टिव्ह सहभाग वाढला तर राजकारणाच्या बऱ्याचशा गोष्टी बदलतील असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण पाहतो की अनेक ठिकाणी एखाद्या उमेदवार असतात, एखादी व्यक्ती असतात, त्यांच्या मिसेस त्या ठिकाणी थांबतात आणि काम मात्र सगळं ते नगरसेवक पती आपण त्यांना म्हणूयात तर ते करत असतात. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जे उमेदवार आहेत ते धडाडीनं या भागातील लोकांसाठी, म्हणजे ज्या प्रभागात ते निवडून येणार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे. अशाच एका तरुणीसोबत आपण चर्चा करायला आलो होतो. खूप कमी वयाच्या त्या तरुणी आहेत आणि राजकारणामध्ये त्यांनी एंट्री केलेली आहे. त्यांना काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक चौदामधून या ठिकाणी तिकीट भेटलेलं आहे. कुमारी रेणुका प्रक प्रकाश शिंदे मॅडम आहेत आपल्यासोबत. मॅडम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न तुम्हाला असं विचारेन की तुम्हाला राजकारणामध्ये इंटरेस्ट होता म्हणून तुम्ही राजकारणात आलात, परंतु काँग्रेस पक्षाचीच तुम्ही निवड का केलात?
अ, काँग्रेसची विचारधारा ही अशी आहे की सगळ्या धर्माला घेऊन चालणारा हा पक्ष आहे आणि ह्यात जातीभेद होत नाही, सगळ्याला एकत्र घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळे मला त्याचं नेतृत्व आणि विचारधारा खूप आवडते, म्हणून मी ह्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
हम्म. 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 ओके, मग आता तुमच्या वॉर्डमध्ये म्हणजे चौदा मध्ये कोण कोण उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे?
माझ्या वॉर्डमध्ये
हम्म.
Ganesh S R Deshmukh, S R काकाचे चिरंजीव, तसेच हवेली मॅडम त्या लेक्चरर आहेत आणि नरटे दादा, संतोष नरटे दादा ते आहेत उद्योग उद्योजक.
हम्म. ओके. हम्म. हम्म. बरं. हम्म. उद्योजक आहेत.
हां,
ओके ओके म्हणजे हे चार उमेदवार आपल्या प्रभागातले आहेत.
चार उमेदवार आहेत.
बरं, ठीक आहे. मग आता तुम्ही लोकांमध्ये विषय घेऊन जात आहेत, अ, प्रचाराच्या अ, तुमच्या फेऱ्या सुरू आहेत. काय नेमके विषय घेऊन लोकांना सांगताय तुम्ही?
लोकांच्या आम्ही जेव्हा प्रभागात फेऱ्या करतोय तेव्हा आम्हाला काही काही ठिकाणच्या अडचणी
हम्म. हम्म.
दिसत आहेत.
ओके.
त्यावेळी लोक सांगत असताना सांगत आहेत की आमच्याकडे जे तीन नगरसेवक आहेत ते कधीच वार्डामध्ये दिसले पण नाहीत, आम्ही कधी त्यांना पाहिलं पण नाही.
हम्म.
जेव्हा निवडणूक असते त्या दिवशी ते आलेले मत मागण्यासाठी, त्याच्यानंतर ते कधी दिसलेच नाहीत.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि अक्षरधाममध्ये एक अडचण वीस वर्षापासून चालू आहे, तिथं साठ फुटाची नाली आहे.
बरं. हम्म.
अर्धी नाली त्यांनी तयार केली आणि पुढची नाली सोडून दिली आणि तो गाळा खूप मोठा आहे नाला आणि शेतजमीन असल्यामुळं खालून जमीन पोखरली जात आहे आणि घरं असे म्हणजे घराला चिऱ्या पडत आहेत, घर पडण्याची पण शक्यता आहे, एवढं चिंताजनक आहे ते.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. भिंतीला तडे गेलेले आहेत आपण म्हणू.
हां, आणि घरात नाली वाटे, पाईपलाईन वाटे घरात साप येत आहेत.
हां. हम्म. ओके.
म्हणजे इतकं घातक जीवन ते जगतायत, लहान लहान मुलं आहेत. जेव्हा मी त्यांच्या भेटीला गेले त्या दिवशी मी स्वतः माझ्या डोळ्यासमोर साप पाहिला
ओके.
आणि त्या ताई अक्षरशः रडू लागल्या की बाबा आम्ही वीस वर्ष ह्या गोष्टीसाठी लढतोय, न्याय मागतोय, पण कोणी आम्हाला मदत नाही केली.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर त्यांचं फक्त एकच मागणी होती की आम्हाला माहिती आमच्या पाठीशी फक्त काँग्रेसच आहे आणि अमित भैया आमच्या पाठीशी ठामपणे आहेत आणि आम्हाला फक्त ही एकच इच्छा आहे की त्यांनी यावं आणि आमची जी परिस्थिती आहे ती एकदा त्यांनी पाहावी.
हम्म. हम्म. आहेत. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. Okay okay.
आणि जेव्हा मी आज काँग्रेस भवनमध्ये प्रश्न मांडला त्यावेळेस अमित भैयांनी पॉझिटिव्ह सकारात्मक मला उत्तर पण दिले की ते येणार म्हणून.
हम्म. हं.
आणि त्या न्यूज थ्रू लोक इतके खुश झाले की बाबा आमच्या भेटीला आता अमित देशमुख साहेब येणार आहेत.
हं. ओके.
तर हा एक मुद्दा आहे. नंतर साईधाम रोडवरील तुम्ही बघतात रोडवरती तडा गेलेला आहे आणि तिथं स्ट्रीट लाईट नाही आहेत, त्याच्यामुळे लोक तिथं चोऱ्या लबाड्या वाढत आहेत, लोकांना त्रास होतोय, कुठं खूप अपघात पण झालेले आहेत तिथं.
हं. बरोबर. हं. हं.
तर ते पण मोठा मेजर इश्यू मला वाटतो.
हं, हं. हं.
बाकी विठ्ठलनगर एरियामध्ये पोल हा इतका खाली पाण्यामध्ये गंजला गेल्यामुळं ते शक्यता म्हणजे खूप कमी आहे, म्हणजे जास्त आहे की तो कधीही पडेल आणि तो घातकही ठरू शकतो लोकांसाठी.
हं. हं.
ते एक प्रश्न आहे. आणि हे मेजर इश्यू आहेत काही.
हं. ओके. म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन पाहिलेले आहेत.
बाकीचे तर हां खणीमध्ये हां खणीमध्ये पण आहे एक कबाल्यांचा विषय, तो पण आदरणीय अमित भैयांनी आता रिसेंटली विधानसभेत मांडलेला आहे.
हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यावरती पण नक्कीच साहेब त्याच्यावरती मार्ग काढतील.
मार्ग काढतील. <clears throat> ठीक आहे. म्हणजे एकंदरीत हे प्रश्न तुम्हाला नोटीस झालेले आहेत आणि तुम्ही याच्यावर काम करणार आहात. मग आता हे विषय घेऊन लोकांमध्ये तुम्ही जाताय, प्रतिसाद कसा भेटतोय वेगवेगळ्या भागातून?
प्रतिसाद म्हणजे मी जास्त तरी महिला वर्गाकडे जास्त मी प्राधान्य देते.
हं.
तर त्या टायमिंगला मला असं जाणवलं की महिलांना रोजगार मिळत नाही, त्यामुळं मी खरंच विलासराव देशमुख फाउंडेशनचे आभार मानते की त्यांच्या माध्यमातून फाउंडेशनच्या महिलांना शिवणकाम, ब्युटी पार्लर असे कोर्स त्यांना भेटले.
हं. हं. ओके.
त्या साठ महिला ज्या ब्युटी पार्लर कोर्स त्यांनी प्रशिक्षण घेतलं त्या स्वतः स्वावलंबी आहेत, त्यांनी स्वतःचा उद्योग टाकलेला आहे, आता बिझनेस करतायत त्या.
हं. हं, हं. हं.
आणि शिवणकामचं आता साठ बाई तिने शिवणकाम शिकलेले आहेत त्या, आणि त्याही त्यांनाही रोजगार मिळतोय.
हं.
म्हणजे काँग्रेस पक्ष हा महिलांचा पण विचार तेवढाच करतो आणि
हं. हं.
विकास कामे तरी केलेलेच आहेत काँग्रेस पक्षाने.
हं, हं.
म्हणून मला असं वाटतं प्रभाग क्रमांक चौदा, बाकी सगळे प्रभाग जे असतील, लातूर जिल्हा असेल, फक्त आणि फक्त काँग्रेसच विकास करू शकतो ह्या लातूरमध्ये.
हं. ओके.
मला सत्ताधाऱ्यांचं नाव सुद्धा घ्यायचं नाहीये, पण त्यांनी पक्षात राहून सुद्धा पक्षाने त्यांना सगळं करून पक्षाने सगळ्या वार्डात प्रभागात काम केलेलं आहे, पण त्यांनी त्यांना काही स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी पक्ष बदललेले आहेत.
हं. हं.
पण जे विकास प्रभागात झालेला आहे तो फक्त आणि फक्त काँग्रेसनेच केलेला आहे. आणि लोकांचं पण असं सकारात्मक उत्तर येत आहे की आम्ही फक्त काँग्रेसच्या पाठीशी आहोत, त्यांनीच आम्हाला कामे दिलेली आहेत, हाताला लावलेली आहेत आणि आमचा विकास सुद्धा, आमच्या प्रभागाचा विकास सुद्धा काँग्रेसनेच केलेला आहे.
अच्छा. हं. हं. ठीक ठीक आहे. बरं, मग याच्या पुढे मला अ, हे विचारावं वाटतं की एखादं तरुण व्यक्तिमत्व किंवा समजा एखादं तरुण तरुणी सुशिक्षित राजकारणामध्ये येतात, याचा काही फायदा होईल वाटते का येणाऱ्या काळामध्ये?
नक्कीच होईल, का तर शिकलेला मुलगा मुलगी हे एक विजन घेऊन येतात, काहीतरी समाजासाठी काहीतरी करायचंय, काहीतरी डेव्हलपमेंट करायची आहे म्हणून त्यांनी विजन घेऊन, त्यांच्याकडे विजन असतं.
हं. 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 हं.
म्हणून मला असं वाटतं की युवकांना खूप संधी दिली पाहिजे इथून पुढे.
त्या बऱ्याच वर्षापासून इथं रविशंकरजी जाधव इथं ऍक्टिव्ह होते काँग्रेस पक्षामध्ये, आता त्यांनी पक्ष बदललेला आहे, तिकीट बदललेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम इथं कसा होईल? आणि मी हे पण पाहतोय की जवळपास चारही उमेदवार हे नवीन बॅकग्राऊंडमधले आहेत, म्हणजे बॅकग्राऊंड या अनुषंगानं की ते कधी नगरसेवक राहिलेले नाहीत. तर मग एकीकडे तुम्ही म्हणता की अं, गणेश एस आर देशमुख जे आहेत त्यांचं काम प्रभागामध्ये चांगलं आहे, त्याच्या जीवावर आपल्याला लोकांना मतं मागता येतील, आणि एकीकडं नवखे उमेदवार पण आपण म्हणू शकतो. हे कसं ताळमेळ बसवत आहे, काय आहे नेमकं?
कसं आहे, पहिलं एस आर काका देशमुख साहेब ह्यांनी वार्डात खूप काम पण केलेलं आहे, त्यांचं नाव पण आहे आणि त्यांचे चिरंजीव त्यांना जे वारसा मिळालेला आहे त्यांनी सुद्धा ह्या वार्डासाठी लगातार तीन वर्ष काम केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी असं पद नसताना सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, आम्ही पण त्यांच्यासोबत काम केलेले आहोत.
हम्म.
आणि मला असं वाटतं की अमित भैयांनी काहीतरी विचार केलाच असेल नक्की त्यांना हे तिकीट देण्यासाठी.
हम्म. तिकीट नाकारण्याचं. ओके.
आणि रविशंकर जाधव साहेब हे जवळचेच आहेत ते पण, आणि त्यांच्याबद्दल मागील वीस वर्षात जे माजी नगरसेवक होते त्यांनी
हम्म. बर. हम्म. हां. हम्म. म्हणजे काँग्रेसमध्ये ऍक्टिव्ह असलेले नगरसेवक होते.
हां काँग्रेसमध्ये ॲक्टिव्ह असलेले नगरसेवक,
हम्म. हम्म. रविशंकरजी जाधव आम्हाला माहित आहे, पुढे बोला. हां.
तर त्यांनी जे हॉस्पिटल बांधलेलं आहे ते हॉस्पिटल आमदार फंडातून, खासदार फंडातून असेल ते बांधलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाने केलेलं आहे ते.
हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म. ओके.
तर त्याचं क्रेडिट नगरसेवक घेत आहेत तर हे पण चुकीचं आहे.
हम्म. हम्म. ओके.
का तर तिथं पक्षाचं नाव लावलं पाहिजे, का तर पक्षा तुम्ही त्या पक्षात होतात म्हणून तुमचा त्या प्रभागाचा विकास झालेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही जर स्वतःच क्रेडिट घेऊन स्वतःचे जरी नाव फलक लावत असाल तर ते चुकीचंच आहे.
हम्म. ठीक आहे, तर ठीक आहे, म्हणजे तुमचं तसं म्हणणं आहे. शेवटचा प्रश्न असा करतो तुमच्यासाठी की प्रभागातील जनतेला काय सांगू इच्छिता?
मला प्रभागात जनतेला एकच सांगायचं आहे की आपण अशा लोकांना बळी पडू नका जे तुमच्या तुमच्याकडे मत मागायला येतात स्वतःच्या स्वार्थासाठी,
हम्म. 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 हम्म.
ते तुमचा विकास करू शकणार नाहीत. काँग्रेस पक्षाने सुरुवातीपासून गोरगरिबाचा विचार करत, जातीभेद न करत सगळ्याचा विकास केलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण विचार करून आपलं मत द्यायला पाहिजे, एवढं बोलते.
ओके. ठिकाणी चर्चा केलेली आहे प्रभाग क्रमांक चौदा काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार अ, कुमारी रेणुका प्रकाश शिंदे यांच्यासोबत. खरं म्हणजे राजकारण हे राजकारणच असतं, आपण म्हणल्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, आणि मला वाटतं की रेणुकाताई राजकारणामध्ये नक्कीच पुढे जाताल. वय खूप कमी आहे, परंतु मॅच्युरिटी त्यांची खूप अ, वेगळी आहे. कारण बऱ्याचशा गोष्टी बोलत असताना त्यांनी म्हणले की आम्ही नाव घेऊ शकत नाहीत. बऱ्याच लोकांना स्क्रिप्टेड इंटरव्ह्यू करावा लागतो, परंतु असं काही झालं नाही. मला जे वाटलं मी त्यांना विचारलं आणि त्यांनी हे अगदी तसंच उत्तर दिलेलं आहे, अगदी हुशार राजकारणी व्यक्तिमत्वासारखं. तर आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. यामध्ये काय आणखी त्यांना विचारायचं हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता आणि प्रभागात चौदामधील काय अ, विषय आहेत, कोणते मुद्दे आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवू शकता. अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या इंटरव्ह्यूबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा नक्कीच कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी खयूम शेख सर यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.